राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेच्या बाराव्या वर्षाचे आयोजन यंदाही भव्य स्वरूपात करण्यात आले असून विजेत्या एकांकिकेला एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक प्रदान केला जाणार आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त यंदा ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी आणि अभिनेते सुनील बर्वे यांना गौरव रंगभूमीचा पुरस्कार घोषित करण्यात आला आहे, अशी माहिती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे उपाध्यक्ष व पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी दिली. पनवेलमधील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात पाच ते सात डिसेंबर दरम्यान अंतिम फेरी होणार असून राज्यभरातून निवडलेल्या पंचवीस एकांकिका सादर होतील. परीक्षक म्हणून गिरीश ओक, प्रतिभा कुलकर्णी आणि सुनील तावडे काम पाहणार आहेत, तर सूत्रसंचालन पुष्कर श्रोत्री करणार आहेत. महोत्सवाच्या दिवशी हास्य जत्रा, कलाकारांद्वारे मनोरंजन कार्यक्रमही आयोजित असून स्पर्धेला राज्यभरातून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि दर्जेदार एकांकिकेमुळे अटल करंडक नाट्यविश्वातील महत्त्वाचे व्यासपीठ ठरले आहे. यावेळी ज्येष्ठ अभिनेते व स्पर्धा समितीचे सदस्य जयवंत वाडकर, स्पर्धेचे ब्रँड अँबॅसेडर सुप्रसिद्ध मालिका व सिने अभिनेते सुव्रत जोशी हे सुद्धा उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा, रामशेठ ठाकूर स्वामी विकास मंडळ आणि चांगुलकान्हा ठाकूर महाविद्यालय नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने अटल करंडक हा राज्यस्तरीय ही राज्यस्तरीय स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे. वर्षाचं ह्या स्पर्धेचं हे बारावं वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये आपण जी प्रमुख अशी एकांकिका असते, विजेती एकांकिका, त्याला आपण एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक हा आपण देत असतो. ह्या ही स्पर्धा ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चालत असते. मग तिथे पुणे, जळगाव, कोल्हापूर, रत्नागिरी, नागपूर, नाशिक अशा सर्व ठिकाणी यांच्या प्राथमिक फेरी घेतल्या जातात आणि त्यांची अंतिम फेरी ही पनवेलमध्ये यावर्षी आपली वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह या इथे होणार आहे. या स्पर्धेसाठी माननीय डॉक्टर गिरीश ओक, प्रतिमा कुलकर्णी आणि सुनील तावडे हे सुप्रसिद्ध असे व्यक्तिमत्व हे आपल्याला लाभणार आहेत. त्याचबरोबर प्राथमिक फेरीसाठी प्रमोद शेलारजी आणि राजा अत्रे हे आपल्याला लाभणार आहेत, जे एक चांगल्या अशा एकांकिका की कोणावरती अन्याय होऊ नये आणि ज्यांच्यामध्ये चांगली प्रतिभा आहे अशा एकांकिकांची निवड व्हावी यासाठी जे सजग असतील आणि त्याचबरोबर ही स्पर्धा ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचावी ह्यासाठी माननीय सुप्रसिद्ध अभिनेते सुव्रत जोशी साहेब हे या स्पर्धेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्याने ते आमच्या स्पर्धेला इथे सहकार्य करत आहेत. या स्पर्धेशी म्हणजे ही राज्यस्तरीय स्पर्धा ही दोन हजार चौदा पासून असेल, परंतु जेव्हा ही जिल्हास्तरीय स्पर्धा होती, रायगड जिल्हास्तरीय स्पर्धा होती, तेव्हापासूनच माननीय जयंत वाडकर साहेब यांनी नेहमीच आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. या स्पर्धेचं स्वरूप हे कशा स्वरूपाचं असावं याकडे ज्यांनी नेहमीच लक्ष दिलेलं असे माननीय जयंत वाडकर साहेब यांचं सहकार्य या स्पर्धेला लाभतंच आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा होत असते. यंदाचं वर्ष हे आमच्यासाठी विशेष असं वर्ष आहे, कारण आमचे मार्गदर्शक, आमचे आश्रयदाते माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचा हा अमृत महोत्सवी वर्ष आहे. पंच्याहत्तर वर्षानिमित्त म्हणून आम्ही बक्षीस समारंभ सुद्धा तो एक चांगला मोठ्या स्वरूपामध्ये व्हावा यासाठी हास्य जत्रेची टीम ही या इथे येणार आहे. मग ते अरुण कदमजी असतील, त्याचबरोबर राजपूतजी असतील, चेतना भट मॅडम असतील आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हे पुष्कर श्रोती साहेब हे करणार आहेत. हे सर्व प्रयत्न ही अटल करंडक आणि ही नाट्य चळवळ ही घराघरापर्यंत जावी, लोकांपर्यंत जावी याच्यासाठीचा जो प्रेक्षकांचा जो आश्रय आहे, जो राजाश्रय आहे हा वाढावा यासाठीचे हे प्रयत्न आहेत. आणि त्यासाठीच या इथे आमची पूर्ण टीम ही जी इथे काम करते, मग त्याच्यामध्ये आमचे कार्यवाह माननीय श्याम पुंडे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे अभिषेक पटवर्धन, गणेश जगताप, अमोल खेर, चिन्मय समेळ आणि त्यांचा सर्व त्यांचे आणखी इथं सहकारी वर्ग हे याच्यासाठी काम करत असतात. मला विश्वास आहे की यंदाचं वर्ष सुद्धा एवढ्याच यशस्वीपणाने हे ही स्पर्धा ही पार पडेल आणि त्याचा फायदा हा पनवेलची जी सांस्कृतिक चळवळ आहे ही मोठी होण्यामध्ये आणि त्याचा फायदा पनवेलमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होण्यामध्ये होईल असं मला विश्वास वाटतो.
सर, या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेबांचा आजचा पंचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा होतो. याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती सुद्धा महाराष्ट्र शासनाने काल जाहीर केले. त्याचा कार्यक्रम विष्णुदास भावे नाट्यगृहात गजरा मोगरा फुलला हा कार्यक्रम आयोजित केला. हा योगायोग आहे.
वा वा.
याच माध्यमातून तुम्ही या संस्थेच्या माध्यमातून दोन्ही ज्येष्ठ कलाकार या ठिकाणी बसले आहेत. मोगरा फुलल्याचा सुद्धा आपण काही छोटेखानी कार्यक्रमाचं सुद्धा नियोजन करणार आहात, कारण ते वर्षभर चालू राहणार आहे.
आम्ही त्याच्याबद्दल आम्ही चर्चा आमचे अध्यक्ष, आमचे अखिल भारतीय नाट्य परिषद रामशेठ विकास मंडळ याचे अध्यक्ष माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासोबत आम्ही चर्चा करू. पण त्याचबरोबर मी आणखीन एक सांगेन की आपण गेल्या चार वर्षांपासून ह्या अटल नाट्य करंडकाच्या निमित्ताने आपण ज्यांनी या रंगभूमीसाठी विशेष असं योगदान दिलेलं आहे अशा मान्यवरांचा आपण नेहमी सत्कार करत असतो. मग त्यामध्ये ज्येष्ठ रंगकर्मी प्रकाश बुद्धिसागर असतील, जयवंत सावरकर असतील, डॉक्टर मोहन आगाशे असतील, त्याचबरोबर सतीश पुळेकर यांचा आपण विशेष या इथे या पुरस्काराच्या द्वारे सत्कार केलेला आहे. यंदाच्या वर्षी ह्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आपण नीना कुलकर्णी मॅडम आणि त्याचबरोबर सुनील बर्वे साहेब यांना आपण हा गौरव रंगभूमीचा हे पारितोषिक हे विशेष पारितोषिक हा आपण देऊन त्यांचा आपण सन्मान करणार आहोत.
म्हणजे या कॉलेजमध्ये आधी सुरू केलेली ही स्पर्धा आज इतक्या मोठ्या स्तरावर आणि म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात ही कॉम्पिटिशन होते. आणि मी सुरत काय आम्ही सगळे अशाच कॉम्पिटिशन मधून आलेलो आहोत इथपर्यंत. आणि ही कॉम्पिटिशन म्हणजे खरंच आणि अटल एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आता. आणि इतक्या छान एकांकिका, छान विषय आता पण ज्या सादर होणार आहेत. आणि आता खरं परीक्षकांची खूपच धावपळ आणि खूपच प्रॉब्लेम होणार आहे, किती एकांकिका काढायच्या. पण मी आमची आधी एक मीटिंग झाली त्यावेळी मी बरेच सरांना म्हटलं की प्लीज एकांकिका कमी करू नका, आपण दिवस वाढूया पण एकांकिका कमी करू नका, कारण का आम्ही सगळे त्यातून आलेलो आहोत ना त्या एकांकिका करत. जर एक एकांकिका कमी झाली तर ते एक एक म्हणजे एक उमेद, एक उत्साह तो कमी होतो. त्यामुळे मी म्हटलं एकांकिका कमी करू नका, एकांकिका जितक्या वाढतील म्हणजे पंचवीस आहेत माझ्यामते, पण ते अजूनही वाढल्या तरी चालतील, पण एक दिवस वाढवू आपण परीक्षकांना विचारून, असं मी म्हटलं होतं. आणि खूप दर्जा अतिशय उत्कृष्ट आहे. मी आता हे जेवढे परीक्षक जात आहेत त्या दिवशी पण मी ऐकलंय सगळे विषय वेगवेगळे आहेत. एक विषय तर खूपच छान वाटलाय मला, तो नक्कीच फायनलला असणार आहे. पण अप्रतिम अप्रतिम विषय आहेत सगळे. आणि नवीन मुलं, नवीन म्हणजे आम्ही दोघंही म्हणजे हा तर हा तर मला मी त्याला खूप सिनियर आहे, पण तरी सुद्धा नवीन मुलांकडे एवढं हे आहे ना, म्हणजे टॅलेंट एवढं आहे, एवढं विजन आहे. त्यामुळे त्या त्या विजनला आपण काय करायला पाहिजे, किती महत्व द्यायला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
मी एका शाळेत शिक्षक म्हणून पण काम करायचो आणि लहान मुलांना नाटक शिकवायचो. तेव्हा मी शाळेतली सगळ्यात जी बदमाश मुलं होती त्यांना सांगायचो की ते स्वतःकडे लक्ष वेधून घेतात, कारण त्यांना काहीतरी त्यांच्या मनात काहीतरी सल असते, हे असते. तर हेच फक्त तुम्ही हा खोडकरपणा योग्य ठिकाणी केलात, म्हणजे रंगभूमीवर केलात, तर त्याचे अगदी विपरीत परिणाम, त्याच्या विरुद्ध अप्रिसिएशन तुम्हाला मिळतं. तर तुमच्यातला जो खोडकरपणा आहे तोही तितकाच महत्वाचा आहे. किंवा तुमच्यात जे सगळं उलथून देण्याची एक हे असते की मला काही आवडत नाही, माझा राग आहे, तर ती राग खदखद ही अत्यंत सकारात्मक पद्धतीने कुठलीही कला असेल, मग साधं तुम्ही एखाद्या ढोल ताशाच्या पथकामध्ये जाऊन तुम्ही ढोल ताशा वाजवलात ना तरी सुद्धा तुमच्यातली जी ऊर्जा आहे ती तिथे बाहेर जाऊ शकते, एखादं वाद्य वाजवू शकता. तसंच नाटक आहे. तर मला असं वाटतं की कुठलीही एक कला, जे पूर्वी सांगायचे एक काहीतरी तुम्हाला छंद असावा, तर तसं म्हणून जरी तुम्ही नाटकाशी जोडले गेलात तरी सुद्धा तुम्हाला त्याचा अतिशय माणूस म्हणून निरोगी होण्यासाठी आणि सुदृढ होण्यासाठी मानसिकदृष्ट्या त्याचा फायदा होतो.
सुब्रत जी, आप पाँच छः मराठी में बोलिएगा।
जी,
पाँच छः सात तारीख को अभी निर्णायक जो है फेरी होने वाली है, पुरस्कार वितरण होने वाला है। ज़्यादा से ज़्यादा प्रेक्षक जो वहाँ पर आए और इतनी जो पच्चीस एकांकिकाओं को चुना गया है उसे देखें, उसका आकलन करें, क्या अपील करना चाहिए, क्या आह्वान?
मला सर्व पनवेलकरांना आणि मराठीत रसिक प्रेक्षकांना हे आवाहन करायचं आहे की जसं तुम्ही मराठी रंगभूमीवर आज असलेल्या महत्त्वाच्या कलाकारांना बघण्यासाठी, मजा घेण्यासाठी येता, तसेच उद्याचे जे नवोदित कलाकार आहेत, उद्याचे जे कदाचित स्टार्स असतील, त्यांची जी पहिली ऊर्जा असते, त्यांचं जे म्हणतात ना की पहिलं नाटक, आपला पहिला जो आविष्कार असतो तो तेवढाच महत्त्वाचा असतो. तर तो तुम्हाला बघायचा असेल तर मी म्हणेन की पाच सहा सात तारखेला फडके नाट्यगृहात पनवेलला नक्की आमच्या अटल करंडकची अंतिम फेरी बघायला या. आणि फक्त पनवेल शहरातलेच नाही तर महाराष्ट्रभरातून अतिशय चांगल्या सकस एकांकिका या परीक्षकांनी निवडलेल्या आहेत. त्यामुळे सर्व तरुणाईचा, आणि फक्त तरुणाईचाच नाही तर हौशी कलाकारांचा हा आविष्कार बघायला तुम्हाला मिळेल.
आणि नो गॉड नोज, दहा वर्षानंतर अं, त्यातला एखादा कलाकार किंवा आज याच जागेवर बसलेला असेल ब्रँड अँबॅसेडर.
हा स्टार झालेला असेल, पण तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रोत्साहन त्यांना मिळालं की त्याच्यासाठी फार मोठी गोष्ट असेल, म्हणून आनंद घ्यायला या.
येस. या.